आणि संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सुरेश काका वडगावकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवकालीन शस्त्र व नाणी यांचं सभागृहामध्ये होणारं भव्य आणि दिव्य प्रदर्शन, त्याचप्रमाणे शस्त्रविद्या आणि मल्लखांब यांची प्रात्यक्षिक या कार्यक्रमाच्या निमित्तानं, उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं प्रसिद्ध उद्योगपती माननीय वैभवजी लोढा पुणे, त्याचबरोबर संस्थेचे सचिव आदरणीय अजितभाऊ वडगावकर, विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय एस जी मुंगसे सर, सर्व अतिथी सृजन यांचं विद्यालयाच्या सभागृहामध्ये जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया आणि आजच्या अतिथी सृजनांना विनंती करूया की शिवकालीन शस्त्र आणि नाणी यांच्या फीत कापण्याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय वैभवजी लोढा, प्रसिद्ध उद्योगपती पुणे, त्याचबरोबर संस्थेचे सचिव सन्माननीय अजितभाऊ वडगावकर, विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय एस जी मुंगसे सर, पर्यवेक्षिका आदरणीय गावडे मॅडम, उपमुख्याध्यापक आदरणीय राठोड सर, पर्यवेक्षिका आदरणीय राजहंस मॅडम आणि सर्व शिक्षक यांना विनंती की आजच्या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात सर्वांनी उद्घाटन सोहळा संपन्न करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. माऊलींची गीता, तुकोबांची गाथा, छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजांची शौर्यकथा ज्या मातीत उमलली फुलली ती संतांची भूमी. या संतांच्या भूमीत श्री ज्ञानेश्वर विद्यालयाच्या सभागृहात कोल्हापूर येथून आलेल्या विद्यार्थी घडताना या उपक्रमांतर्गत शिवकालीन नाणी व शस्त्र यांच्या प्रदर्शनाच्या निमित्तानं आलेल्या सर्व अतिथी सृजनांना विनंती की माऊलींच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन आपण आपल्या शुभ हस्ते करावं. आदरणीय विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय मुंगसे सर, त्याचबरोबर या प्रदर्शनाचे आयोजक आदरणीय शिवले सर, त्याचबरोबर आदरणीय वैले सर, आदरणीय भांडवलकर सर, आदरणीय मोरे मॅडम, गुणवत्ता विभागाच्या उपप्रमुख आदरणीय कडलासकर मॅडम, पर्यवेक्षिका आदरणीय गावडे मॅडम, आपणासही विनंती आपण दीप प्रज्वलनासाठी या ठिकाणी उपस्थित व्हायचे.
शिक्षक प्रतिनिधी आदरणीय कुलकर्णी सर, आपणासही विनंती, आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभी दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावं. आदरणीय भुजबळ मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. गुट्टे सर, घोलप मॅडम, आदरणीय भागवत सर, आपणासही विनंती, आपण दीप प्रज्वलनासाठी समोर यायचे. शिवकालीन नाणी स्वराज्याच्या समृद्धीचं प्रतीक होती आणि शस्त्र हे त्या स्वराज्याच्या रक्षणाचे बळ होते. शिवरायांच्या नाण्यावर हिंदवी स्वराज्याची मुद्रा होती व शस्त्रावर मातृभूमीच्या रक्षणाची शपथ होती. शिवरायांच्या तलवारीच्या एका वाराने मुघलांचा गड कोसळायचा. त्या नाण्यांवर उमटलेल्या शब्दांनी मराठ्यांचा आत्मसन्मान वाढायचा. स्वराज्याच्या संपन्नतेची आणि स्वाभिमानाची साक्ष देणारी नाणी आणि शस्त्र यांचं प्रदर्शन आज विद्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित केलेले आहे. या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा आणि उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होते. प्राथमिक विद्या मंदिराचे मुख्याध्यापक आदरणीय काळे सर, आदरणीय राठोड सर, त्याचबरोबर पत्रकार ज्ञानेश्वरजी कुराडे सर या हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात सर्वांचं स्वागत करूया. इतिहास निर्माण होतो तो रक्ताच्या व घामाच्या थेंबातून. मुठभर मावळ्यांनी मातीसाठी आपले रक्त सांडले. तो इतिहास शिवकालीन आज आपण आज सर्वांसमोर प्रदर्शनाच्या रूपाने या ठिकाणी प्रदर्शित केला जाणार आहे. सर्व लाडके विद्यार्थी, आजी माजी विद्यार्थी, त्याचबरोबर अतिथी गुरुजन आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक या सर्वांना विनम्रपूर्वक आवाहन करते की आजच्या या भव्य शस्त्र आणि नाणी यांचं जे प्रदर्शन आहे त्या प्रदर्शनाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. शिवकालीन जी नाणी आहे ती नाणी आणि शस्त्र या सर्वांचं प्रदर्शन या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रदर्शनामध्ये अडकित्ते, विळा, कोयता, बाण, तीर, शिरस्त्राण, दस्तान, चिलखत, तलवार, पट्टापान, कट्यार, पेशकवाज, कर्द, सांग, बर्ची, भाले, विंट, जंबिया, त्रिशूल, जबरदंड, हंसमुखी भाले, गजमुखी भाले, गोफन, कुऱ्हाडी, तवर, धनुष्यबाण, तीर, कामटीप, ढोक, म्यान अशा अनेक प्रकारचं शिवकालीन साहित्य या ठिकाणी या प्रदर्शन प्रदर्शन सोहळ्यामध्ये मांडण्यात आलेलं आहे. सर्व अतिथी पै पाहुण्यांना मनापासून विनम्रपूर्वक विनंती करते की आपण या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
शिवकालीन लेख, त्याचबरोबर ढाल, मानव, चिलानाम, बंदूक, शिवकालीन नाणी, बरोबर रिपब्लिक ऑफ इंडिया यांच्या वतीने तयार केलेली नाणी, बहामनी सल्तनतमध्ये जी तांब्याची नाणी होती त्या नाण्यांचं देखील या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ऐतिहासिक नाणी शिवराई होन ही नाणी देखील या प्रदर्शनात मांडलेली आहेत. त्याचबरोबर त्या काळात होऊन गेलेले राजे महाराजे, संत महंत यांच्या स्मरणार्थ काढलेली नाणी देखील या प्रदर्शनात मांडण्यात आलेली आहेत. त्या सर्व नाणी आणि शस्त्रांच्या प्रदर्शनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी आपणास विद्यालयाच्या वतीने आणि विद्यार्थी घडताना या उपक्रमाच्या वतीने विनम्रपूर्वक आवाहन करते.
मुलांना खाली बसायला, खाली खाली बसवायला सुरुवात केली आता.
विद्यालयाच्या पर्यवेक्षिका आदरणीय कावळे मॅडम, आदरणीय राजहंस मॅडम, प्रशालेच्या मुख्य लिपिका आदरणीय सौ संगीताताई पाटील मॅडम यांचंही या ठिकाणी शुभागमन झाले. विद्यार्थी घडताना या उपक्रमाच्या वतीने आपण सर्वांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक असं स्वागत.
हो संताजी भला जीवनात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
आजच्या कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग करणारे आणि आजच्या कार्यक्रमाची लिंक, यूट्यूब लिंक सर्वांना ग्रुपवर पाठवणारे विद्यालयाचे तंत्रस्नेही शिक्षक आदरणीय भागवत सर, आपणास मनापासून धन्यवाद. आमचे प्राथमिक विद्या मंदिराचे बालचमू सर्व शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे, त्यांच्या राणीवसा केलेल्या सर्व राण्या यांनाही मनापासून या ठिकाणी शतशः धन्यवाद. त्यांसमवेत प्राथमिक विद्या मंदिराचे मुख्याध्यापक आदरणीय काळे सर, आदरणीय वैशालीताई शेळके मॅडम, आदरणीय वर्षाताई काळे मॅडम, आपणासही मनापासून धन्यवाद. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व राणीवसा केलेल्या वेशभूषातल्या मुली आणि सर्व शिवराय आणि त्यांचे मावळे, आदरणीय वैले सर आपणास सूचना देतील त्याप्रमाणे त्यांच्या समवेत आपण त्या ठिकाणी जाऊन उपस्थित व्हायचे. आदरणीय शिवले सर, वैले सर, मोरे मॅडम, आपणास मनापासून धन्यवाद. वैले सर सांगतील त्या सूचनेप्रमाणे व्यासपीठावरील सर्व विद्यार्थी त्यांच्या सोबत जातील. प्रदर्शनाचा आनंद घेत असताना सर्व अतिथी सृजन विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय एच जी मुंगसे सर, गुणवत्ता विभागाच्या उपप्रमुख आदरणीय कडलासकर मॅडम, संस्था सचिव आदरणीय अजित भाऊ ज्ञानेश्वरजी कुराडे पाटील, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय वैभवजी लोढा साहेब, प्रसिद्ध उद्योगपती पुणे. प्रदर्शनाचा आनंद घेत असताना सर्व अतिथी सृजन आदरणीय मुलानी सर, आपलंही मनापासून हार्दिक स्वागत. विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय राठोड सर आणि आदरणीय मुलानी सर प्रदर्शनाचा आनंद घेत असताना.
फोटो घ्यायचा आहे.
भाऊ या.
शस्त्र आली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
कलेक्शन.
काढताना, शुल्क काढताना पाहू.